विश्वासाची तुटलेली काच. संदीप आणि रेखा यांचं लग्नाला 5 वर्ष झाली होती. पहिल्या 2 वर्षांत त्यांचं संसाराचं आयुष्य खूप सुंदर चाललं होतं. रेखा ही नोकरी करणारी, हुशार, बोलकी आणि संदीप मात्र थोडा शांत, कामसू, घरासाठी जीव ओतणारा. त्याला असं वाटायचं की बायको आनंदी असावी, तिच्या चेहऱ्यावर हसू असावं म्हणजे त्याचं आयुष्य सार्थक. संदीपच्या जीवनात अजून एक महत्त्वाचा माणूस होता, त्याचा जिवलग मित्र अजय. कॉलेजपासून दोघांची मैत्री, एकमेकांसाठी जीव देण्याइतपत जिव्हाळा. लग्नानंतरही अजय त्यांच्याकडे ये जा करायचा, घरचे लोकसुद्धा त्याला घरचाच सदस्य मानायचे. हळूहळू काळ पुढे गेला. संदीप ऑफिसच्या कामात इतका बुडून गेला की घरासाठी त्याच्याकडे वेळ उरला नाही. तो पहाटे निघायचा आणि रात्री उशिरा परत यायचा. रेखाला एकटेपणा जाणवू लागला. तिच्या मनात एक पोकळी तयार झाली होती, जी ती कुणाशी शेअर करू इच्छित होती. तेव्हा अजयचं घरात येणं जाणं वाढलं. त्याचं बोलणं, लक्ष देणं, तिच्या प्रत्येक छोट्या गोष्टीत सहभागी होणं हळूहळू रेखाच्या मनाला भावू लागलं. सुरुवातीला फक्त मित्र म्हणून असलेली जवळीक नकळत भावनांमध्ये बदलली. रेखाला अजयचं सोबत मिळणं हे एक समाधान वाटू लागलं. अजयलाही रेखा आवडू लागली. दोघांचं नातं हळूहळू एक गुपित प्रेमप्रकरण बनलं. संदीपला काहीच कळत नव्हतं, कारण तो आपल्या जबाबदाऱ्यांमध्ये गुंतलेला होता. एका संध्याकाळी संदीप ऑफिसमधून लवकर घरी आला. घरी शांतता होती. दार आतून बंद नव्हतं. त्याने आत प्रवेश केला आणि हॉलमध्ये कुणी नव्हतं. खोलीत पाऊल टाकल्यावर त्याला दोन आवाज ऐकू आले. मंद स्वरात रेखा आणि अजय बोलत होते. रेखा, तू माझ्या आयुष्यात आलीस हेच माझं भाग्य आहे. मला वाटतं आता मी तुझ्याशिवाय जगूच शकत नाही. अजयचं वाक्य. अजय, मला पण तुझ्याशिवाय श्वास घ्यायचाही विचार करवत नाही. रेखाचा गहिवरलेला आवाज. हे शब्द ऐकून संदीपच्या पायाखालची जमीन सरकली. डोळ्यांसमोर अंधार दाटला. त्याने दार अर्ध उघडून आत पाहिलं तर रेखा आणि अजय दोघेही एकमेकांच्या जवळ बसले होते. क्षणभर त्याला सगळं स्वप्न वाटलं. पण पुढच्याच क्षणी वास्तवाची धारदार वेदना त्याच्या छातीत घुसली. त्याने दार जोरात आपटलं. दोघेही दचकून उभे राहिले. संदीप, तू? रेखाच्या तोंडून शब्द फुटले नाहीत. अजयचा चेहरा पांढराफटक झाला. संदीपच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. त्याचा आवाज गहिवरलेला पण धारदार होता. अजय, तू माझा मित्र होतास ना? माझ्या आयुष्याला, माझ्या घराला, माझ्या प्रेमाला तूच चोरशील असं कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं. आणि रेखा, तू, जिच्यासाठी मी आयुष्याचं प्रत्येक स्वप्न बाजूला ठेवलं, तिच्या चेहऱ्यावर हसू यावं म्हणून दिवस रात्र धडपडलो. तू मला असं फसवलंस? रेखा रडू लागली. संदीप, मला माफ कर. मी एकटी पडले होते, तू कायम बाहेर असायचास. मी कमकुवत झाले. अजयसोबतचा वेळ माझ्या मनाला भिडला. मला समजलं नाही कधी हे नातं इथपर्यंत आलं. अजय हताशपणे म्हणाला, संदीप, माझ्याकडून मोठी चूक झाली. पण हे फक्त माझीच नाही, दोघांची चूक आहे. मला माहिती आहे मी तुझा विश्वासघात केला आहे. संदीप कोसळल्यासारखा खुर्चीवर बसला. त्याच्या डोळ्यासमोर त्याच्या आयुष्याचा सारा विश्वास, सारी नाती, साऱ्या आठवणींचा तुकडा तुकडा होत होता.
त्या रात्री संदीप एक शब्दही बोलला नाही. तो संपूर्ण रात्र जागा राहिला. रेखा त्याच्याजवळ आली, माफी मागितली, पाय धरले. पण संदीप फक्त पोकळ डोळ्यांनी भिंतीकडे पाहत होता. दुसऱ्या दिवशी त्याने अजयला घराबाहेर हाकलून दिलं. माझ्यासाठी तू मेलास अजय, आता तुझं नावही माझ्या आयुष्यात नको. रेखाकडे मात्र त्याने एक शब्दही उच्चारला नाही. दिवस जात होते, पण घरातील शांतता अधिकच बोचरी होत गेली. रेखा सतत प्रयत्न करत होती की संदीप तिला माफ करावा. पण त्याच्या मनातली जखम इतकी खोल होती की शब्द फुटतच नव्हते. एके दिवशी रेखा त्याच्यासमोर आली आणि म्हणाली, संदीप, माझी चूक झाली आहे. मी तुला दुखावलं, मी तुला फसवलं, पण माझ्या आयुष्याचं उरलेलं प्रत्येक क्षण मी फक्त तुला देऊ इच्छिते. तू मला शिक्षा दे, पण कृपा करून मला तुझ्या आयुष्यातून पूर्णपणे दूर करू नकोस. मी खरंच तुझ्यावर प्रेम करते. संदीपच्या डोळ्यात अश्रू आले. तो म्हणाला, रेखा, प्रेम म्हणजे फक्त शब्द नाही, ते विश्वास असतो. आणि विश्वास तुटला की तो कधीच पूर्ववत होत नाही. मी तुला घरात ठेवतोय कारण समाज, आईबाबा, सगळ्यांसाठी. पण माझं मन त्या रात्री मरून गेलं आहे. हे ऐकून रेखा कोसळली. तिला उमगलं की तिने गमावलेलं नातं कधीच परत मिळणार नाही. दिवस, महिने सरले. बाहेरून सगळं सामान्य दिसत होतं, ते दोघं एकत्र राहायचे, समाजाला वाटायचं की सगळं सुरळीत आहे. पण आतून त्यांचं नातं पोकळ झालं होतं. रेखाला दररोज आपल्या चुकीचा पश्चात्ताप होत राहिला. संदीप मात्र हसतमुखाने जगायचा प्रयत्न करत होता, पण त्याच्या डोळ्यांच्या तळाशी नेहमीच एक वेदना दडलेली असायची. विश्वासाचं काच एकदा फुटलं की पुन्हा जुळलं तरी त्यावर ओरखडे कायम राहतात, हे त्यांचं आयुष्य जगता जगता त्यांना उमजलं होतं. संदीप आणि रेखाचं संसाराचं घर बाहेरून जसंच्या तसं उभं होतं, पण आतून ते उद्ध्वस्त झालेलं होतं. लोकांना वाटायचं की हा एक आनंदी दाम्पत्य आहे, पण घरातलं वातावरण मात्र सतत ताणलेलं, शांत आणि बोचणारं होतं. रेखाला प्रत्येक क्षण स्वतःची चूक आठवायची. तिच्या मनात एकच विचार असायचा, मी का कमकुवत झाले? का अजयच्या भावनांना इतकी जवळीक दिली? माझ्या हातून आयुष्यभराचा विश्वास तुटला. संदीप मात्र कामात गुंतून स्वतःला बाहेरून कठोर दाखवायचा प्रयत्न करायचा. पण जेव्हा रात्री एकटं पडायचं, तेव्हा त्याला आठवायचं रेखाचं हसू, तिचं गोड बोलणं, आणि त्याच क्षणी आठवायचं त्या रात्रीचं भयंकर वास्तव. त्याच्या मनातली जखम पुन्हा पुन्हा उघडायची. काही महिन्यांनी संदीपची आई गंभीर आजारी पडली. हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागलं. त्या काळात रेखाने जबाबदारी उचलली, हॉस्पिटलची धावपळ, औषधं, अहोरात्र आईजवळ राहणं. ती स्वतःला सिद्ध करायची धडपड करत होती. संदीपला ते सगळं दिसत होतं. त्याला जाणवत होतं की रेखा मनापासून प्रयत्न करते आहे, पण त्याच्या हृदयातली भिंत इतकी उंच झाली होती की तो तिला जवळ घेऊ शकत नव्हता. एका रात्री आई झोपल्यानंतर रेखा म्हणाली, संदीप, मला माहीत आहे मी तुझं मन कायमचं दुखावलं आहे. पण मी अजूनही तुझीच आहे. तुला माझ्यावर पुन्हा विश्वास ठेवायला वेळ लागेल, पण मला संधी दे.
मी जगातल्या प्रत्येक गोष्टीत तुझ्या सोबत उभी राहीन. संदीप शांतपणे तिच्याकडे पाहत राहिला. उत्तर दिलं नाही. जीवन थोडं स्थिर होतंय असं वाटत असतानाच अजय परत आला. त्याने फोन केला. संदीप, मला एकदा तुझ्याशी भेटायचं आहे. मी तुझ्या पायावर होऊन माफी मागायला तयार आहे, पण आयुष्यभर या अपराधाच्या ओझ्यानं मी जगू शकत नाही. मला संधी दे, फक्त एकदा बोलू दे. संदीपला रागाने रक्त उसळलं. त्याने फोन ठेवून दिला, पण मनात गोंधळ निर्माण झाला. रेखाला कळलं की अजय परत बोलायला इच्छुक आहे. तिला भीती वाटली, संदीप परत रागावला तर? ती स्वतः पुढे आली आणि म्हणाली, संदीप, मला अजयला भेटायचं आहे. नाही कारण मला त्याचं काही उरलेलं आहे म्हणून नाही, तर कारण मला या अध्यायाला कायमचं बंद करायचं आहे. माझा भूतकाळ मिटवायचा आहे. तू माझ्यासोबत येशील? संदीप प्रथम गप्प बसला, मग मान हलवली. एका कॅफेमध्ये भेट ठरली. अजय समोर आला, थकलेला, अपराधी चेहरा. तो थेट संदीपच्या पायांवर पडला. संदीप, मी तुझ्यासारखा मित्र गमावला. मला माझं आयुष्यभर हे ओझं वाहायचं आहे. पण मी तुला प्रामाणिकपणे सांगतो, आता रेखाशी माझं काहीही नातं नाही. ती फक्त तुझी आहे. मी शहर सोडून जातोय, फक्त शेवटची वेळ माफी मागायला आलो. रेखा डोळ्यात पाणी घेऊन म्हणाली, अजय, तुझं माझ्या आयुष्यातलं पान कायमचं संपलं आहे. मी फक्त संदीपची आहे. त्याला परत मिळवण्यासाठी मी आयुष्यभर मेहनत करेन. संदीप दोघांकडे पाहत राहिला. त्याच्या मनात राग, वेदना, पण कुठेतरी थोडं हलकंही वाटलं, जणू एखादा जुना गाठ सोडला आहे. पुढच्या काही महिन्यांत रेखाने स्वतःला पूर्णपणे बदललं. ती संदीपसोबत वेळ घालवू लागली, त्याच्या आवडीनिवडीकडे लक्ष द्यायला लागली, पुन्हा त्याच्या आयुष्यात हसू आणण्याचा प्रयत्न करायला लागली. संदीप हळूहळू मोकळा होऊ लागला. त्याने पुन्हा तिच्याशी बोलायला सुरुवात केली. जरी त्याचा विश्वास पूर्णपणे परतला नव्हता, तरी त्याच्या मनात एक गोष्ट सतत घुमत होती, माणसं चुका करतात. पण जर त्यांनी खरोखर बदल केला असेल तर त्यांना एक संधी द्यायला हवी का? एका दिवशी रेखा त्याच्याजवळ आली, हात जोडून म्हणाली, मला माफ कर संदीप. जर तू मला पुन्हा आपली मान्य करशील, तर मी आयुष्यभर तुला सिद्ध करून दाखवेन की मी फक्त तुझीच आहे. संदीप काही क्षण तिच्याकडे बघत राहिला. मग हळूवारपणे तिचा हात धरला आणि म्हणाला, मी तुला विसरू शकत नाही रेखा. पण कदाचित माफ करू शकतो. विश्वास परत मिळवायला वेळ लागेल, पण जर तू खरंच मनापासून माझ्यासोबत राहिली, तर आपण पुन्हा सुरुवात करू शकतो. रेखाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने संदीपला घट्ट मिठी मारली. या घटनेतून दोघांनाही उमगलं, नातं फक्त प्रेमावर नाही, तर विश्वासावर टिकतं. एकदा तो तुटला की परत जोडायला आयुष्यभर लागतो. पण जर दोघं खरंच मनापासून प्रयत्न करतील, तर नवं आयुष्य जगता येतं.